थ्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल सेल्फी काढण्याच्या नादात पाचशे फूट खोल धरीत तरुण पडला कन्नड घाटातील घटना सध्या मोबाईलवर सेल्फी काढणे आणि कोणत्याही जागेवर उभे राहून फोटो काढण्याचा मोह सगळ्यांना होतो असाच फोटो काढण्याचा प्रकार कोळवाडी येथील इसम अर्जुन रामसिंग मोरे यानं दिनांक बारा जून रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कन्नड घाटात घडला मसोबाजवळील कठड्याजवळ हा तरुण सेल्फी काढत असताना खाली दरीचा अंदाज न आल्यानं पाय घसरून अचानक खाली पडला आणि तो थेट पाचशे फूट खोल दरीत जाऊन पडला सोबत असलेल्या पत्नीनं अरडाओरडा करून आजूबाजूला मदत मागितली असता तेथील काही जणांनी महामार्ग पोलिसांना सदर घटना कळवल्यानं तिथं महामार्ग पोलीस पथकाचे हवलदार शेषराव राठोड व योगेश पवार हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि दरीत उतरून सदर इस्मास मोठ्या कष्टानं दरीतून वर काढले त्याच्या डोक्याला जबर मार लागल्यानं गंभीर दुखापत झाली असल्याचं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यास अँब्युलन्सद्वारे चाळीसगाव येथील रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले महामार्ग पोलिसांच्या या तात्काळ मदतीमुळे अर्जुन मोरे याचे जीवदान मिळणार आहे यावेळी मिथून राठोड हे देखील पोलिसांच्या मदतीला हजर होते निसर्गाच्या सानिध्यात असो किंवा कुठल्याही पर्यटन स्थळी सेल्फी किंवा फोटो काढताना उघड जागेवर सेल्फी काढण्याचा मोह हो प्रत्येक व्यक्तीनं टाळायला पाहिजे तसेच स्वतःची काळजी घेतली पाहिजे हे नियमित समाज माध्यमातून सांगितले जाते मात्र त्याची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी होत नाही म्हणून असे अपघात घडतात तेव्हा प्रत्येकानं आपला जीव आपलं आयुष्य घरच्यांसाठी अमूल्य आहे हे लक्षात घेऊन अवघड जागेवर सेल्फी किंवा फोटो काढताना काळजी घेणं गरजेचं आहे जीवन राठोड सह्याद्री न्यूज चाळीसगाव अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद